हो महाराज.
कोण आहे?
192.
कालास.
काल नाही, सकाळी आलो.
अरे पुरा कालास.
महाराज, सरकारने दरबारकडे बोलवलंय, फार महत्वाचं काम आहे. या.
चला पुढे आलो.
या या या.
निघालोच. मला गाड्या खाऊन या.
पहारेकरी.
वारकरी नव्हे, वारकरी नव्हे. आला का ह्यो बी?
पहारेकरी.
हानाला ह्यो बी निभारच आहे.
आत महाराज आहेत.
मग राक्षस कोणला आहे?
आत महाराज आहेत ना?
आहेत की.
जाऊन त्यांना ताबडतोब निरोप द्या.
आता निरोध काढण्यात नाही म्हणलं वापरतो. तिने काय कॉन्डोम वापरतो म्हणलं आज. तिने सांगितलं ना.
निरोप आणि तुम्ही म्हणताय ते वेगळं.
निरोप प काय?
हा.
निरोप थो तुझ्या मला त्या त्याच्या आलं, मला त्या त्याच्या आलं.
थू तुझ्या.
काय सांगायचं आहे?
जाऊन सांगा.
काय?
बाहेर सेनापती महाराजांचं आगमन झालंय, आत येण्याची परवानगी मागतात.
लवकर जा, लवकर जा.
काय सांगितलंय? जा की लवकर. पुन्हा आत जाईल.
बाहेर सेनापती महाराजांना. ए राजाराम, थांबा, थांबा, ऐका माझं, ऐका, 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 ऐका माझं, ए!
कोण राजाराम? राजाराम कोण?
इकडे, इकडे.
कोण इकडे म्हणतोय?
इकडे इकडे म्हणले.
हा, काय कोण राजाराम?
अहो तो खाऊने आला की.
कोणता खाऊन या?
आमच्या दोघाचा.
तुम्ही भागून घ्यायचं ते.
ती म्हणतोय तिघे जण पाहिजे ती.
दुसरं कोणतरी तिसरा आण.
तिसरा आणतो की.
हा.
तिने काय सांगितलंय ते तुम्ही कसे साल म्हणला का नाही? हं? तुम्ही काय कसे साल बोलवाय सांगितलं? हा, छत्रसाल महाराज आले. त्यांनी सांगितले महाराजांना जाऊन सांगा, त्यांचं काय अंग बाहेर आले वाटतं.
अंग बाहेर
किती सांग मग तुम्ही विचारा जाऊन.
अंग बाहेर काय?
सांगितलं की नाही? सांगितलं का नाही?
अरे रेडकानं तोंड पसरले पसरते रडते बारका घेऊन आला. सांगाय गेला अंग बाहेर आले. महाराज काय अंगठ्यांवर दाबतोय मी.
त्यांना पाठवू का? ते म्हणलं.
आदमीनं आदमीनं त्यांना आत घेऊन या.
हा.
हे जा रे.
कधी येत नाहीत ते.
जा, जा, जा.
काय करतोय? तुझ्या गुरावरचा गडी आहे काय?
ए, महाराजांनी सांगितले.
काय सांगितलं?
त्यांनी सांगितले अबदा करत आल म्हणून. त्यामुळे ते
आदबीनं सांगितलं असेल, आदबीनं.
वांढरा वांढरा होईन का? ना आता काय याटवान कसं जातो?
आणू नका हो, त्याचे ते वाट खालीवर होते. भांडणानं हात वाट खावतात खालीवर. महाराजांनी ते काय सांगत गेले, अंग बाहेर आले, मग त्याला काय अक्कल आहे का?
अरे मला त्यांनी सांगितलं नाही. सांगितलं
महाराजाच्या अंगावर पडला तू उठव के, उठव. तुला काय अक्कल आहे का?
तुम्ही मारू नका.
अरे तुम्ही हात आणू नका हो. तुम्ही काय कसली खोट लागली आहे? दरबार आहे का काय? काय तुम्हाला अक्कल आहे का? तुम्ही मारू नका, ते भेटतंय. तुम्ही टाकी द्या की काय मग तुम्हाला काय राव, एखाद्याचं मड पडेल माणसं आहे का काय?
तोंड तोंड ताब्यात ठेवा.
तुम्हाला काय कळतं का?
म्हणजे आम्ही माणसं नाही.
ओ छत्रसाल महाराज, एक वेळ मला धोपाट्या घाला पण त्या हरामखोराला मारू नका. ते माझ्या अंगावर रोळ पडल्यासारखं पडते, माझा हातपाय मोडतील.
महाराज, हा त्यांचा दोष नाहीये. तुम्ही त्यांचे केलेल्या लाड, त्या लाडाचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात.
कसला लाड बोलताय हाणताय लाड म्हणजे आमच्यावर झालं का लाड?
कसला?
माझ्या माझ्या
लाड लाड
तिकडे थांब. आता तर आलास ना माझ्या अंगावर. ही काय आता कुठं कुठं बसेल?
तिची जागा वेगळी आहे.
तुझी जागा वेगळी आहे, जागा वेगळी आहे.
कशी?
पलीकडे तोंड करा.
अगं आई! अरे तो सिंहासन आहे. मग हलणार आहे काय म्हणू का?
हाणू नका.
उठायचं, हाणायचं, प्रत्येकाने उठायचं. साल आली, सालन हाणलं. छत्रसाल छत्रसाल आली, साल. तुम्ही हाणायला लागलाय का? ह्या तुमच्या दरबारात राहणार नाही मी. दरबारात राहणार नाही.
बंद कर.
महाराज, आपल्या पवित्र पावलाचं दर्शन घेतलं, मनाला समाधान वाटलं. महाराज, जी कामगिरी आमच्यावरती तुम्ही आतापर्यंत सोपवली ती सगळी कामगिरी आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आलो. आपण आम्हाला शेतसारा गोळा करण्यासाठी पाठवला होता, तो संपूर्ण शेतसारा गोळा केला आणि आपल्या तिजोरीमध्ये बंदिस्त करून टाकलेला आहे. आता फक्त एकाच भागाचा राहिलेला आहे, तो भागाचा शेतसारा गोळा केला की आम्ही आपल्या ऋणातून मुक्त झालो. तेव्हा आता जर आणखी काही काम असेल तर आपण आज्ञा करावी, त्या आज्ञेचं आम्ही पालन करू.
आता एकच काम राहिलंय. कोणतं? एक माझा हात मोडा नाही तर पाय मोडा, ते काम करा म्हणजे अगदी निवांत झालो. या हरामखोराला तुम्ही मारता आणि तो हरामखोर माझ्या अंगावर पडतोय. लाज वाटाय पाहिजे त्यांना. वय झालं माणसाचं, माणसाचं वय झाल्यानंतर माणसाचा कोणता अवयव निकामी होतो?
आता हातात देऊन सांगावं लागेल. नवीन नेमका हा अवयव खराब होतोय, हात लावून सांगावं लागेल. हे म्हणतोय मी. महाराज कसं आडवं विचारतात कोणता अवयव?
नालायका, आपल्याला ज्ञान असेल तर पुढे यायचं. आम्ही बोलत होतो ना, मध्ये का बोलला?
तू माझ्या मागं टपडू वाढतोस का काय? त्याला तो मारतोय कधी, माझ्या अंगावर पळतोय तू कधी, हे काय करतो का तू? भेटाय नेमकं माझ्या अंगावर येतंय ते. बाबा आता सेनापती, शेतसारा एका दिशेचा शिल्लक राहिला असेल तर तो शिल्लक राहिला शेतसारा गोर गरीब जनता असेल, कुणावर अन्याय करू नका.
हो.
कोण देत असेल तर त्यांना घ्या आणि कोणापाशी जर नसेल त्यांच्यावर सक्ती करू नका. कारण मी राजा आहे, रयतेचा राजा, त्यांचा हित जाणार राजा, आणि त्यांना दुःख होईल असली कोणतीच वर्तणूक करू नका.
ठीक आहे महाराज, आपण दिलेल्या आज्ञेप्रमाणेच आम्ही आतापर्यंत वागत आलोय आणि इथून पुढे आम्ही गोरगरिबाचा पाठीराखा बनवू येतोय आम्ही.
हे
गोड बोलून लसूण गोळा करा.
लसूण गोळा कशाला? आज वाजल्यावर मला भ्या वाटतं. मग आम्हाला भ्या वाटतं, मग काय करावं?
तुला भ्या वाटते, माझ्या अंगावर काय घालतीस काय म्हणून? का वादे आहे मी तुला?
हो, ह्यांना काय ह्यांना काय गोळा करायला सांगितलं तुम्ही?
गाबास वसूल.
अहो, मी लसूण म्हणलो काय?
मग
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा. नाही, वसूल वसूल वसूल. हा, हाणू नका म्हणा. हो, ती येते राव, 2 दिवसात मरेल ती, हाणू नका तुम्ही.
त्याला हलू नका. आता तो दिवस 2 दिवसात मरण का मी मरून?
दोघांपैकी कोणतर आहे.
महाराज, आपण विश्रांती घ्या. आज दरबारमध्ये जावा आणि विश्रांती घ्या. हरामखोरांच्या नादाला लागू नका. आम्ही राहिलेला शेत सारा वसूल करण्यासाठी निघतोय.
इकडे कुठे गेला तो? इकडे
चारा चारा गोळा करून काय करताय
दोघांनी धरून उठवा.
कोणाचं?
आता गारव्यात उठेल का? हा, तू म्हणलाय दोघांना उठवा.
मला उठू वाटत झालंय, माझं दोन्ही दंड झाले उठू.
त्यांचं उठताला का नुसतं गारव्याचं?
काय
तुम्ही उठताला का?
धरा दोन्ही आड,
हा, काय काय
दोन्ही दंड धरा.
धरला असं.
धर.
ए, धर रे.
चेंडू आणि दोन बगला काढूया की तू इथं.
धरा गे, धरा गे रे.
हा,
अहो, कोण साहेब? तुम्ही पण आहे.
पलीकडे गेला तिकडे. धरा गे.
त्यांना सांगा या.
मीच माझ्या आई घालतो.
पहारेकरी, दरबारातल्या सगळ्यांनी तुमच्या समोर हात टेकले.
दरबारात कोण शहाणा आहे?
मी भेटतोय हो, मला काय वाटतंय.
येतोय होती.
अरे पण तुझी भीती महाराजांच्या अंगावर कशी आहे?
माझ्या आडवं कोणी त्याला कसं होतंय मग?
नाही लागा बळण करतोय, भ्याच आम्हाला चांगलं कळतंय.
बळण कसा करतोय? वाघ बघू बरं.
वाघ बघू उडतोच माझ्यावर.
होय होय.
हा?
नाही नाही.
मला काय का?
बरं सुजा, आम्ही राहिलेला शेतसारा वसूल करण्यासाठी येतोय, तेव्हा दरबारमध्ये व्यवस्थित पहारा ठेवा.
चार पेंड्या मला पण द्या.
चार पेंड्या.
तुम्ही म्हणला का चारा? अहो, चारा गोळा करायला चाललो म्हणला की.
शेत सारा
एक सारा.
येतोय आम्ही.
या या या. महाराजांनी छत्रसाल महाराजाला वसूल गोळा करायला लावून दिले.
आपल्याला सांगितले पारा जागृत ठेवा.
आपण आपल्या ड्युटीवर दोघं थांबूया.
पारा जागृत ठेवला पाहिजे.
आपणाला काय घेणार का रे?
ठेव कुत्रा कानवर.
हा.
तुकडा टाकल्या सकाळी वडत द्याच का?
बोकाड सोड म्हटलं का सोडायचं.
हा, कुणालाच कधी
उडतंय कोणावर बघायचं नाही, पेंड फोडायचं सोडून द्यायचं.
तुला पटतंय का बघ.
काय सांगते?
माझ्या डोळ्यात तेल घालतो.
घाल की.
बघ तुला पटतंय का बघ.
हा, हा.
जागृत पारा ठेवायचा आहे ना?
होय होय.
माझ्या डोळ्यात तेल घालतो.
घाल घाल.
तुझ्या ढुंगणात वाती घालून देतो पेटवून.
म्हणजे मुळे द्यायचं मुळे आता कोंब दिसते लय.
तुला काहीच राहत नाही येडायच तू.
नालाय का?
काय झालं?
डोळ्यात तेल घालून जागृत पारा ठेवायचा आहे.
चल बरोबर.
चल जाऊ दे.
पारा बरोबर आहे.